वृत्तवाहिन्यातून ऐकत असतो. आज पालकांनी त्यांच्या पाल्यांना व्यसनापासून कसे मुक्त केले पाहिजे हे त्यांच्यासमोर प्रश्नच उभा झाला आहे. शासनसुद्धा गंभीरतेने विचार करत आहे की आजच्या युवा पिढीला आपण व्यसनापासून दूर कसं ठेवावं. एवढंच काय तर आमच्या शाळेमध्ये सुद्धा आम्हाला सांगितलं जाते की अंमली पदार्थाचे सेवन करू नये. 26 जून हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून सर्व युवामध्ये अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाची माहिती सांगितली जाते. भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 47मध्ये सार्वजनिक आरोग्य आणि नागरिकांचे आरोग्य यांच्या रक्षणासाठी मादक पदार्थ विरोधी तत्वसुद्धा समाविष्ट केलेले आहेत. आपल्या महाराष्ट्राने सुद्धा व्यसनमुक्ती धोरण निश्चित केले आहे. 17 ऑगस्ट 2011च्या शासन निर्णयाद्वारे महाराष्ट्रामध्ये व्यसनमुक्ती धोरण निश्चित केलेले आहे. 1985मध्ये Narcotics Drugs and Psychotropic Substance ॲक्टसुद्धा हा कायदा तयार केलेला आहे. इतकं सगळं कशासाठी हो? अंमली पदार्थ खरंच वाईट आहेत का आपल्यासाठी? चित्रकार अगर चाहे तो रंगों से तस्वीर बदल सकता है. चित्रकार अगर चाहे तो रंगों से तस्वीर बदल सकता है. आज का युवक अगर ठाने तो देश की तकदीर बदल सकता है, देश की तकदीर बदल सकता है. परंतु आजचा काळ आपल्याला काही वेगळाच दिसतो. हो, एक काळ होता, त्या काळामध्ये माऊली ज्ञानेश्वरांनी अवघ्या 14 वर्षी वयाच्या त्यांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहून काढला होता. आणि शिवरायांचे मावळे हे रात्रीचा 2 वाजता गड जिंकायची तयारी ठेवायचे. आणि आजचा युवक हा रात्रीचा 2 वाजता आपल्याला क्लबमध्ये फिरताना दिसतोय, नाचताना दिसतोय, अंमली पदार्थाचे सेवन करून आपल्याला गल्लोगल्ली फिरताना दिसतोय. आणि इतकं सगळं असूनही त्यांना विचारलं की अंमली पदार्थाचे सेवन कशासाठी, तर ते असे म्हणतात की आम्हाला वेगळाच आनंद वाटतो, रिलॅक्स वाटतो, ताणतणाव कमी होतो, असे फालतू विचार आपल्या डोळ्यासमोर येतात. परंतु याचे काही परिणाम आहेत, काही त्यांचे काही नुकसान आहे ते त्यांना दिसतच नाही. त्यांना सांगावं कुणीतरी की अंमली पदार्थाचे सेवन केल्याने त्यांचा मानसिक परिणाम होऊ शकतो, त्यांचा सामाजिक परिणाम, कौटुंबिक परिणाम, आर्थिकदृष्ट्यासुद्धा खूप नुकसान होऊ शकतो आणि त्यांचे एकटेपण, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे एकटेपण येऊ शकतो आणि ते जीवसुद्धा गमावतात. काही लोकांना इतके तीव्र भास होतात की त्यांना हवेत तरंगत असल्यासारखे वाटते आणि चक्क ते त्या अंमलाखाली जाऊन उंचावरून उडी मारतात आणि स्वतःचा जीव गमावतात. तर हे सगळं आपल्याला जाणून घ्यायला हवे. एकेकाळी स्वामी विवेकानंदांनी म्हटलं होतं की मला 1000 तरुण द्या, मी अख्ख्या देशाची स्थिती बदलून टाकीन. परंतु आज जर इथे स्वामी विवेकानंद उपस्थित असते ना, तर त्यांना त्यांच्या विचारावर लाज वाटेल अशी स्थिती आज युवकांनी तयार केलेली दिसते. आज एका नॅशनल सॅम्पल सर्वेद्वारे असं लक्षात आलेलं आहे की 10 ते 14 वयोगटातील मुले ही 2 कोटी मुले तंबाखू व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत आणि 5500नी ही संख्या वाढत वाढत जाते आणि दरवर्षी ही 20 लाखाच्या सुद्धा वर पोहोचलेली दिसते. म्हणजे हे चक्क एक आपल्यासाठी एक खंत आपल्याला वाटायला पाहिजे. आणि यावर उपाय म्हणजे असे की आपण त्यांना जागरूक करू शकतो, त्यांच्यामध्ये आपण सांगू शकतो, त्यांचे दुष्परिणाम सांगू शकतो. व्यसनमुक्ती केंद्र आपण तयार केलेले आहेत, कायदे शासनाने खूप कायदे तयार केलेले आहेत. आणि एवढं सगळं काय, तर शासकीय अधिकारीसुद्धा आपल्याला तसेच वागताना दिसतात. आपल्या वाचनातून किंवा आपल्या ऐकण्यातून अशा बातम्या आपल्याला दिसतात की वैद्यकीय अधिकारी ऑपरेशन थिएटरमध्ये जातात तेव्हा ते सुद्धा मादक पदार्थ सेवन करून जातात. त्यामुळे काही लोकांचा जीवसुद्धा जातोय. मला वाटतं कुठेतरी आपल्याला या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण आजची युवा पिढी हे उद्याचं भविष्य आहे, आपण जाणून घ्यायला पाहिजे. आणि जाता जाता एवढंच सांगेन की तरुणों के झुंड में आजकल नहीं दिखते हैं शिवाजी संभाजी, तरुणों के झुंड में आजकल नहीं दिखते हैं शिवाजी संभाजी, आजकल तो तरुणों पर सवार रहते हैं हीरो हीरोइन जी, आजकल तो तरुणों पर सवार रहते हैं हीरो हीरोइन जी. टाइगर श्रॉफ अल्लू अर्जुन की करते हैं लोग पूजा, टाइगर श्रॉफ अल्लू अर्जुन की कर रहे हैं यह तरुण पूजा, उनके ही जैसा बनना है उनको और न कोई दूजा, उनके ही जैसा बनना है उनको और न कोई दूजा. अब तो जागो तरुणों, अब तो जागो तरुणों, चलो नेकी की राह पर, अब तो जागो तरुणों, चलो नेकी की राह पर. आप लोग अगर सुधरे तो स्वर्ग उतर आएगा धरती पर, स्वर्ग उतर आएगा धरती पर. धन्यवाद.